ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मेघोली गावात दोन घरांना भीषण आग, आगीत बारा लाख चौऱ्याहत्तर हजारांचे प्रापंचिक साहित्य जळून खाक. भुदरगड तालुक्यातील मेघोली गावात दोन घरांना भीषण आग लागली. या आगीत बारा लाख चोपन्न हजाराचे प्रापंचिक साहित्य जळून खाक झालं असून ही आग दुपारी बाराच्या सुमारास लागली.
यावेळी घरात तुळजाबाई शामराव देसाई या घरात काम करत असताना बाहेर जळण्याचा वास आला. त्यावेळी बाहेर येऊन बघतात तर वीज मीटरला आग लागली होती. त्या आगीने रौद्ररूप धारण करून संपूर्ण घराने पेट घेतला आहे. आग लागल्यामुळे त्यांनी आरडाओरडा केला. त्यावेळी घरातील लोक जमा झाले. गावातील लोकांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, पण आग इतकी भीषण होती की शामराव महादेव देसाई, वसंत नारायण देसाई यांच्या घरातील प्रापंचिक साहित्याचं खूप मोठं नुकसान झाले. लोकांनी प्रसंगावधान साधून मेघोली पाटबंधारे धरणावरील पाण्याचा टँकर मागवण्यात आला. तसेच भुदरगडचे तहसीलदार अश्विनी वरुटे यांनी तात्काळ बिद्री सहकारी साखर कारखान्याच्या अग्निशामक दलाला फोन करून अग्निशामक दलाची गाडी मेघोली या ठिकाणी पाठवण्यात आली. त्यामुळे आग आटोक्यात आली. आग ही शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचं घरमालक वसंत नारायण देसाई यांनी सांगितले. या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. यावेळी सदर घटनेचा पंचनामा करण्यासाठी मंडल अधिकारी राजेश तोळे, तलाठी प्रकाश खाडे, तलाठी विनोद सातपुते, कोतवाल संजय तळकर तसेच मेघोली सरपंच, सदस्य, ग्रामस्थ घटनास्थळी उपस्थित होते.